नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत सवंत्सर कांदा मार्केट, सोळा जुलै दोन हजार पंचवीस. सकाळचा निलाव आहे मित्रांनो. आवक कमी आहे. चला तर बघूया आजचे बाजारभाव.
एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, ब्याण्णव, किती? नव्याण्णव, एक वार, नऊशे, एक हजार, एक, दोन, अकरा, बारा, पंचवीस,
मी आता आप्पा तुम्हाला मी जे आता आरोळी मारली ना,
बरोबर आहे. हा विषय बरोबर.
आता तुम्हाला तुम्हाला आता जी आप्पा आरोळी मारली ना ती यांच्यामुळे मारली होती. हे परत डबल म्हणूनच मारली ती. एकदा सलग चाला तुम्ही.
पंचवीस, एक वार, एक हजार पंचवीस, सव्वीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, चाळीस, पंचा पन्नास, एक वार, एक हजार पन्नास, दोन वार आणि एक हजार पन्नास, तीन वार, एस एम टी.
एक हजार पन्नास रुपये. मीडियम गोल्डा बिस्किट कलर, हजार पन्नास. गोल्टी नंबर एक क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का भाव गेली आपली का? भाव काय गेली? एक हजार एकवीस.
एक हजार एकवीस रुपये गेली, एकदम भारी गेली.
एक हजार एकवीस रुपये. चांगली गेली का?
हा, चांगली गेली आजच्या रेट ना.
आजच्या रेटनं चांगली गेली. कुठलं कुठली गोल्टी? कुठली?
डोणगावचे, डोणगाव, वैजापूर तालुका.
दोन गावची आहे का? वैजापूर तालुक्यामधली. एक हजार एकवीस रुपये गेले गोल्टी. कसं काय मार्केट?
मार्केट चांगलं आहे, सवंत्सर मार्केट एक नंबर आहे.
चांगलं आहे ना? हा. गोल्टी बघू शकता, कलरची गोल्टी आहे,
ते आहे
बिस्किट कलर कलर आहे, मीडियम गोल्डा,
चार आहे तुमच्या तुमचे दोघांकडे, तुम्ही दोघांकडे चार आहे.
पंचावन्न साठ साईज आहे. का बघेल दादा?
बाराशे तीस रुपये.
बाराशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे? दोन गावचे. बाराशे तीस रुपये गेले. सवंत्सर कांदा मार्केट. गोल्टी दोन नंबर क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का भाव गेली? हां,
पाचशे छत्तीस.
पाचशे छत्तीस रुपये. कुठली गोल्टी?
इंग्लिश.
संस्थाची. पाचशे छत्तीस रुपये गेलेत गोल्टी. मीडियम गोल्ड आहे, कलर आहे, कलर आहे, चमक आहे, बघू शकता. का भाव गेले का? साडेबारा. कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगाव. साडेबाराशे रुपये गेले. भाव बघू शकता. प्रत्येक ट्रेडिंग कंपनी, संवत्सर कांदा मार्केट.
ते तिकडे नाडो.
चोपडा माल आहे, मीडियम गोल्ड.
रोडला तिकडे.
चोपडा माल का भाव गेला भाऊ? भाव काय गेले?
पाचशे सव्वीस.
पाचशे सव्वीस, पाचशे सव्वीस रुपये गेले.